नमस्कार महाराष्ट्र. धर्मनाथ बीज तसेच भगवद्गीता पारायणानिमित्त आळंदी देवाची येथे हजारो भाविकांची अलोट गर्दी. पिंपरी चिंचवड शहरालगत असणाऱ्या आळंदी देवाची या ठिकाणी धर्मनाथ बीज तसेच भगवद्गीता पारायणानिमित्त हजारो भाविक आळंदी येथे दाखल. आज रविवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी देवाची आळंदी या ठिकाणी हजारो भाविकांनी शिस्तबद्ध पद्धतीने ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीचे दर्शन घेतले. यावेळी रामदेव बाबा तसेच योगी आदित्यनाथ आणि अन्य महंत यांनी देखील माऊलींच्या दर्शनाचा लाभ घेतला. यानिमित्त पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त केला होता. तसेच ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी यांच्या वतीने हजारो भाविकांना दररोज मोफत अन्नदान केले जाते. त्या ठिकाणी हजारो भाविकांनी मोफत अन्नदानाचा लाभ घेतला. जाणून घेऊयात याबद्दलची अधिक माहिती. काय सांगाल सर, देवाची आळंदी या ठिकाणी आपल्यातर्फे, आपल्या संस्थानातर्फे दररोज हजारो भाविकांना मुफ्त असे भोजन व्यवस्था केलेली आहे. तर हजारो भाविक या ठिकाणी येऊन मुफ्त अशा भोजन व्यवस्थेचा आस्वाद घेऊन संतुष्टी घेऊन जातात, तर याबद्दल काय सांगाल?
श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी यांच्यातर्फे गेल्या अनेक वर्षापासून दुपारची आणि संध्याकाळची मोफत जेवण व्यवस्था करण्यात आलेली आहे. सकाळी साधारणतः 12 ते 3 या वेळेमध्ये 1500 ते 2000 लोक या ठिकाणी जेवण करतात. त्याचप्रमाणे संध्याकाळी 7 ते 9 या वेळेमध्ये जवळजवळ 800 ते 900 लोक मोफत अन्नदान करून या ठिकाणी माऊलींचा प्रसाद घेऊन आपलं मार्गक्रमण करत असतात. खऱ्या अर्थानं माऊलींच्या आशीर्वादानं श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी भाविक भक्तांसाठी चांगल्या पद्धतीचं अन्नदानाचा उपक्रम राबवत आहे. या ठिकाणी कुठल्याही भाविकाकडून कुठलंही शुल्क आकारलं जात नाही. सर्व खर्च जो काय आहे तो श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी करत असते, याचा आपण या ठिकाणी दखल घेतली पाहिजे. खऱ्या अर्थानं भाविकांसाठी ही एक उत्तम सुविधा संस्थानं चालू ठेवलेली आहे.